नमस्कार मित्रांनो, सीएम फडणवीसचा शिंदेंना पुन्हा दे धक्का, शिवसेना आमदारांचा सुरक्षेबाबत घेतला हा मोठा निर्णय. काय आहे ही बातमी आपण सविस्तर आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. चला तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेच्या शिवसेनेच्या काही आमदारांचा सुरक्षेचा कपात करण्याचा निर्णय घेतल्याची असल्याची माहिती समोर येत आहे. या निर्णयामुळे आधीच पालकमंत्रीपद परिवहन खात्यासंबंधित घेतल्यानंतर आता शिंदेच्या नेत्यांच्या सुरक्षेचा कपात केल्यामुळे सरकारमध्ये नवा वाद पेटण्याची शक्यता आहे. शिवसेनेच्या आमदार आणि नेत्यांना सध्या राज्य सरकारकडून वाय दर्जाची सुरक्षा देण्यात येत आहे. पण आता ज्या नेत्यांना सुरक्षेची आवश्यकता नाही अशा नेत्यांबाबत फडणवीसच्या गृह खात्याने महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. आधीपासून उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेकडून शिंदेच्या नेत्यांना पुरवण्यात येत असलेल्या सुरक्षेवरून सरकारवर टीकेचे झोड उठवलेले जात आहेत. तसेच त्यांना देण्यात आलेल्या सुरक्षा व्यवस्थेचा कपात करण्याची मागणी केली जात होती. पण आता निर्णयामुळे मात्र महायुतीतील प्रमुख घटक पक्ष असलेले शिवसेनेकडून या निर्णयामुळे संताप व्यक्त केला जात आहे. पण आता या निर्णयामुळे शिवसेना नेत्यांसोबत भाजप आणि राष्ट्रवादीतील काही नेत्यांची सुरक्षा कमी करण्यात आली आहे. ज्या नेत्यांच्या जीवाला कोणताही धोका नाही अशा शिवसेनांच्या नेत्याला सुरक्षा कमी करण्यात आल्याची माहिती मिळत आहे. भाजप नेते रवींद्र चव्हाण, प्रताप चिखलीकर यांच्यासह अनेक नेत्यांच्या सुरक्षा व्यवस्थापनामध्ये कपात करण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला आहे. राज्यातील VIP सुरक्षा व्यवस्थेचा आढावा घेण्यात आला असून ज्या नेत्यांच्या जीवाला धोका नाही त्यांच्या सुरक्षामध्ये कपात करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. राज्य सरकारकडून महायुतीतील भाजपचे कार्यकर्ते प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण, राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार प्रताप चिखलीकर यांच्यासह अनेक नेत्यांचा सुरक्षा व्यवस्थापनामध्ये कपात करण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला आहे. आधी शिवसेनेच्या आमदारांना वाय दर्जाची सुरक्षा व्यवस्था देण्यात येत होती, त्यामुळे या आमदारांच्या पाठीमागे, पुढे आणि घराबाहेरही सतत पोलिसांचा सुरक्षा व्यवस्था तैनात असायचा. ही सर्व सुरक्षा आता हटवण्यात आली आहे. नव्या नियमानुसार शिंदेच्या आमदारांसोबत आता एकच सुरक्षा रक्षक असणार आहेत. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.